नमस्कार, आज आपण घरगुती शेवयांना स्पॅगेटी पास्ता स्टाईल बनवणार आहोत, जो की इटालियन शेवयांचाच प्रकार आहे. तुम्ही ह्या शेवया ब्रेकफास्ट किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी बनवून देऊ शकता. चवीला खूप छान लागतात, नक्की बनवून बघा. तर त्यासाठी गॅस ऑन करून एका पातेल्यामध्ये मी दोन ते तीन ग्लास पाणी टाकणार आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊयात. तर इथे मी अशा छोट्या साईजच्या दोन वाटी भरून शेवया घेतलेल्या आहेत. शेवया टाकण्या अगोदर पाण्याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे आणि नंतरच त्याच्यामध्ये शेवया टाकायच्या आहेत. आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहोत आणि याला व्यवस्थित मिक्स करून मी याला साधारण मीडियम टू हाय फ्लेमवरती दोन मिनिटांसाठी उकळून घेणार आहे. आता इथे मी छोट्या साईजच्या शेवया घेतल्यामुळे या पटकन शिजतात. जर तुम्ही मोठ्या साईजच्या शेवया घेतल्या असतील तर एखाद दोन मिनटं आणखीन जास्त वेळ शिजवून घ्या. तर दोन ते तीन मिनिटांमध्ये शेवया व्यवस्थित शिजवून तयार आहेत. आता लगेचच गॅस बंद करून याला आपण एका जाळीवरती काढून घेऊयात आणि याची कुकिंग प्रोसेस थांबवण्यासाठी याच्यावरती थंड पाणी टाकणार आहे आणि शेवयांना थोडंसं पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे शेवया ओव्हरकुक होऊन चिकट होणार नाहीत. आता गॅस ऑन करून कढईमध्ये एक ते दीड मोठा चमचा तेल टाकूयात. तेल व्यवस्थित गरम झालं की याच्यामध्ये आपण जिरे टाकणार आहोत. जिरे अगदी ऑप्शनल आहेत. त्याचबरोबर बारीक चिरलेला लसण टाकून घेऊयात. लसणाचा कच्चेपणा गेला की याच्यामध्ये हिरवी मिरची आणि एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकून कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. आता कांदा व्यवस्थित परतून झाल्याच्यानंतर याच्यामध्ये मी एकदम बारीक चिरलेला एक टोमॅटो टाकणार आहे आणि याला आपण थोडंसं परतून घेऊयात. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, थोडंसं लाल तिखट आणि अर्धा चमचा साखर टाकणार आहे. तर याच्यामध्ये मी कुठलाही सॉस किंवा टोमॅटो केचप टाकणार नाही, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये साखर टाकलेली आहे. हवं तर तुम्ही साखर स्किप करून त्याच्याऐवजी एक चमचा भरून टोमॅटो केचपही याच्यामध्ये टाकू शकता. याला थोडंसं परतून घेतल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये साधारण एक ते दोन मोठे चमचे पाणी टाकणार आहोत, जेणेकरून याला थोडीशी सॉससारखी कन्सिस्टन्सी येईल आणि याला एखाद मिनिटासाठी मध्यम आचेवरती शिजवून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये एक छोट्या साईजची शिमला मिर्च बारीक कट करून टाकणार आहोत. आता शिमला मिर्च थोडीशी परतून झाली की आपण याच्यामध्ये लगेचच आपण जे शिजवून घेतलेल्या शेवया आहेत त्या टाकून घेऊयात आणि लगेचच आपण याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्धा मोठा चमचा ऑरिगेनो टाकणार आहोत. आता तुमच्याकडे जे कोणते मिक्स हर्ब्स असतील ते तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता आणि एकदम हलक्या हाताने आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता तुम्हाला जर वाटत असेल की मीठ थोडंफार कमी आहे तर तुम्ही या वेळेला याच्यामध्ये टाकून घेऊ शकता. तर इथे आपल्या इटालियन स्पॅगेटी स्टाईल घरगुती शेवया बनवून तयार आहेत. तुम्ही याला एकदम गरमागरम सर्व करू शकता किंवा थंड जरी झाल्या तरी चवीला एकदम छान लागतात. नक्की बनवून बघा. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Meals Marathi ला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.